पुण्याचे पॅडमॅन योगेश पवार यांनी कशिश सोशल फाउंडेशनच्या सहकार्याने कशिश प्रोडक्शनतर्फे मिस, मिसेस, मिस्टर इंडिया एलिट आणि रायझिंग स्टार या फॅशन शोचे आयोजन केले होते. हा फॅशन शो मोठ्या दिमाखात एल्प्रो मॉल, चिंचवड येथे संपन्न झाला. यावेळी पुण्याचे पॅडमॅन योगेश पवार, डॉक्टर श्रद्धा जवंजाळ, मुकेश रुपवते, राज रणदिवे, आनंद खुडे, डॉक्टर श्रद्धा जाधवर, डॉक्टर शशिकांत शेटे, महेशकुमार सरतापे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी स्पर्धकांनी हाती घेतलेल्या "उन्होंने धर्म पुछकर मारा, हमने कर्म देखकर मारा" या बॅनर्सने उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबाद असे नारे यावेळी देण्यात आले.
नमस्कार, माझं नाव योगेश पवार. कशिश सोशल फाउंडेशन या संस्थेच्या अंतर्गत आपण एक फॅशन शोचे आयोजन केले होते. हा फॅशन शो पिंपरी चिंचवडमध्ये आयोजित केला होता. तर अ, पाकिस्तानला भारताने जो धडा शिकवला, इंडियन आर्मी असेल, नेव्ही असेल किंवा एअरफोर्स असेल, त्यासाठी आपण अ, आपल्या सैनिकांना मानवंदना दिली. तर मानवंदना ज्या लोकांनी दिली ते म्हणजे आपले स्पर्धक. या स्पर्धेत सहभाग घेणारे स्पर्धक होते तीन वर्षाच्या लहान मुलापासून ते पंचावन्न वर्षाच्या महिलेपर्यंत. सगळ्यांनी आपल्या अ, सैनिकांना खूप छान पद्धतीने मानवंदना दिली. तुमने हमको धर्म पूछ के हमला किया, हमने तुम लोगों का कर्म देखकर उसका बदला लिया. धन्यवाद.